जय श्रीकृष्ण. सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही खूप छान मला सपोर्ट करताय म्हणून मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन रेसिपी घेऊन येत आहे. तर ही आहे ब्रेड पुडिंग. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये आपल्या ज्या ब्रेडच्या चकोतीच्या ब्रेड होत्या त्या घेतल्या. त्या साधारण त्या 8 ते 9 ब्रेड होत्या, अशा कट करून घेतल्या. बाहेर पाणी चालून आरवीची इच्छा झाली की आज ब्रेड पुडिंगच करायची. म्हटलं मग ब्रेड पुडिंग पण होते आणि तुमच्यासोबत शेअर पण होते. मग अशा पद्धतीने ब्रेड बारीक केल्या आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यामध्ये एक ग्लास भर फुल ग्लास एक मी दूध घातलेलं आहे आणि एक वाटी साखर घातली, थोडंसं व्हॅनिला एसेन्स घातलं आणि थोडीशी बेकिंग पावडर घातलेली आहे मी, तिथे तुम्हाला दिसली नाही, सॉरी. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आणि तुम्ही जर अंडी खात असाल तर मिक्सरमधून त्याच्यामध्ये एक अंडी काढायचं, म्हणजे ते अजून छान होते. आम्ही व्हेजच खातो म्हणून मी ते अंडी काही काढली नाही त्याच्यामध्ये. आणि त्यासाठी एक कॅरमल तयार केलं. कढईमध्ये एक वाटी साखर घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि अशा पद्धतीनं कॅरमल तयार केलं. आणि ते आता एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. फास्ट काढायचं नाही तर कडक होते. आता माझंही काढता काढता थोडंसं थंड झालं होतं ते, त्याला बिलकुल थंड होऊ द्यायचं नाही, गरम गरमच ते पटकन काढून घ्यायचं. थंड झाल्यावर थोडं त्याच्या गाठी व्हायची भीती वाटते, म्हणून ते पटकन काढून ते एका डब्यामध्ये घ्यायचं. आणि आपण जी मिक्सरमधून ब्रेड दूध बारीक केलं होतं, व्हॅनिला एसेन्स, साखर, ते पूर्ण घ्यायचं, त्या डब्यामध्ये टाकायचं आणि कढईमध्ये पाणी घ्यायचं, त्यावर प्लेट ठेवायची आणि आपण जे बॅटर डब्यामध्ये काढलं त्यावर परत एक प्लेट ठेवायची आणि वरतून एक झाकण ठेवून द्यायचं. आता याला एक 10 ते 15 मिनटं उघडून पाहायचं नाही. 15 मिनटानंतर जेव्हा ते आपलं कढईतलं पाणी पूर्ण आटून जातं तेव्हा आपली ही व्यवस्थित बेक होते. बघू शकता आता त्यात पूर्ण पाणी जेव्हा संपलं तेव्हाच ते व्यवस्थित बेक होतं. जे मी आता 1.5 ग्लास पाणी टाकलं त्या कढईमध्ये. आता अशा पद्धतीने मी ते एका रुमालाच्या साहाय्याने धरून ते बाहेर काढून घेतलं. त्याला थोडंसं थंड होऊ दिलं. बाहेर अगोदर थोडंसं थंड झाल्यानंतर त्याच्यावर एक प्लेट ठेवली, फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलं. 15 ते 20 मिनिटानंतर पूर्ण व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्याला चाकूच्या साहाय्याने असं गोल गोल अगोदर त्याला पूर्ण त्याच्या कडा काढून घ्यायच्या. 15 ते 20 मिनिटानंतर थंड झाल्यानंतरच काढायचं आणि लगेच प्लेटवर डब्बा उलटा करायचा आणि त्याला थोडंसं प्रेस करायचं. असं प्रेस केल्यानंतर बघू शकता तुम्ही बरोबर आपला ब्रेड पुडिंग व्यवस्थित निघते लगे. खायला खूप छान लागते आणि एकदम टेस्टी लागते. आणि जर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर त्याच्या जागी तुम्ही 2 विलायची वापरली तरी चालते, फ्लेवर येतो फक्त त्याला छान असा. आणि त्यावर आता वरतून मी पिस्तानं छान असं गार्निश केलं, दिसायला एकदम छान दिसतं म्हणून. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. कमेंट अवश्य करत जा, म्हणजे तुमचं आणि माझं संभाषण होतं. अशा पद्धतीने पिस्त्यानं थोडंसं गार्निश केलं मी त्याला आणि मुलांना खायला दिलं. चाकूने मी तुम्हाला आता कट करून दाखवते. एक व्यवस्थित होतं, पूर्ण थंड झाल्यानंतर त्याची टेस्टच छान येते.
चाकून व्यवस्थित कट केल्यानंतर बघू शकता की छान आपली ब्रेड पुडिंग घरी तयार झाली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you, bye.